भारतानं सिंधू जलवाटप करार रोखल्यानंतर पाकिस्तानचा मात्र थयथयाट झाल्याचं पाहायला मिळालंय. भारताच्या प्रत्येक कृतीला चोख प्रत्युत्तर देणार पाकच्या पंतप्रधानांनी दर्पोक्ती केली. सिंधू आमची लाईफलाईन, आम्ही सर्व प्रकारच्या चौकशीसाठी तयार, पाकिस्तानचे पंतप्रधान shahbazsharif यांनी हे वक्तव्य केलं. तर सिंधू नदीतून पाणी वाहणार किंवा भारतीयांचं रक्त, पाकिस्तानचा मंत्री bilawalbhutto सुद्धा यावेळी बरळलाय. भारताच्या प्रत्येक कृतीला चोख प्रत्युत्तर देणार, मात्र या सिंधू नदीतून पाणी वाहणार किंवा भारतीयांचं रक्त, असं पाकिस्तानच्या माजी मंत्री bilawalbhutto हा सुद्धा त्या ठिकाणी बरळलाय. त्यामुळे भारताच्या प्रत्येक कृतीला चोख प्रत्युत्तर देणार अशी प्रतिक्रिया आता पाकिस्तानच्या माध्यमातून देण्यात आली आहे. सिंधू जलवाटप करारासंदर्भात भारताची भूमिका घेतल्यानंतर पाकिस्तानचा मात्र तिळपापड झाल्याचं या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. सिंधू आमची लाईफलाईन, आम्ही सर्व प्रकारच्या चौकशीसाठी तयार, असं सुद्धा पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळात या संदर्भातला वाद नेमका कुठंपर्यंत पोहोचतो, आगामी काळात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
On the contrary, our eastern neighbor continues a pattern of exploitation, leveling baseless allegations and false accusations without credible investigation or verifiable evidence. The recent tragedy in Pahalgam is yet another example of this perpetual blame game, which must come to a grinding halt.
Modi ने pakistan को झूठे इल्जामात pakistan पे लगाए हैं कि ये इस दहशतगर्दी के वाकया के पीछे है और इसकी वजह से इन्होंने ऐलान किया है कि ये इनका एक तरफा फैसला है कि जो Indus water treaty है, जो मुआहिदा हुआ pakistan और भारत के दरमियान, जिसके तहत भारत ये मान चुका कि सिंधु आपका है, सिंधु pakistan का है। मोदी ने और उनकी हुकूमत ने ऐलान किया कि अब वो ये मुआहिदा नहीं मानते। और मैं सखर में इसी सिंधु दरिया के साथ खड़े होके भारत को कहना चाहूंगा कि सिंधु हमारा है और सिंधु हमारा रहेगा। या इस दरिया से हमारा पानी बहेगा या उनका खून बहेगा।
या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, आपण पाहतोय की भारताने अनेक पद्धतीनं पाकिस्तानची कोंडी करण्यास सुरुवात केली, मात्र त्यामधला एक महत्त्वाचा मुद्दा आहे सिंधू जल करार. मात्र या कराराच्या या भारताच्या भूमिकेनंतर आता पाकिस्तानचा मात्र तिळपापड पाहायला मिळत आहे. काय सांगशील सविस्तर?
अगदी बरोबर आहे, कारण आपण बघितलं असेल तो दहशतवादी हल्ला झाला, त्यानंतर केंद्र सरकारने विशेषतः मोदी सरकारनं कठोर पावलं उचललीत. ज्या सिंधू जल करार आहे त्या कराराला स्थगिती दिली, त्यामुळे कुठेतरी पाकिस्तानचा तिळपापड झालेला आहे. कारण पाकिस्तानचं मुख्य जे आहे ते सिंधू नदीचं पाणी ज्यावेळी पाकिस्तानात जातं त्यावेळी त्यांना त्याचा वापर होतो. मात्र आता भारतानं कठोर भूमिका घेतल्यामुळे पाकिस्तानच्या अडचणी अर्थातच वाढलेल्या आहेत आणि त्याचमुळे कुठेतरी पाकिस्तानचे माजी मंत्री असतील, पाकिस्तानचे पंतप्रधान असतील, यांच्याकडून अशी वक्तव्य येताना पाहायला मिळत आहेत. bilawalbhutto माजी मंत्री, त्यांनी असं म्हटलंय, एकतर आम्हाला सिंधूचं पाणी मिळेल नाहीतर त्या रक्ताचे पाठ होते. याचा अर्थ पाकिस्ताननं देखील भारताला इशारा दिलेला आहे. मात्र भारत देखील त्याच पद्धतीने कठोर भूमिका आपल्याला घ्यायला मिळते. स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलेलं आहे की एकही थेंब सिंधूचं पाणी आता पाकिस्तानात जाणार नाही, कारण ज्या पद्धतीने दहशतवाद्यांनी देशाच्या पर्यटकांवर हल्ला केलेला आहे आणि त्यामुळे भारताचं खऱ्या अर्थानं मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. आणि याचमुळे एक महत्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारने घेतलाय, मोदी सरकारने घेतलाय आणि पाकिस्तानला कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न भारताकडून केला जातोय. आता पाकिस्तानकडून आव्हानं दिली जात आहेत, मात्र त्या आव्हानाला देखील भारत उत्तर देईल असं भारताकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे अर्थातच भारताने जो निर्णय घेतलेला आहे पाकिस्तानला पाणी न देण्याचा, त्यावरून कुठेतरी पाकिस्तानचे पंतप्रधान असतील किंवा पाकिस्तानचे माजी मंत्री असतील यांच्यामध्ये आगपाखड होताना आपल्याला पाहायला मिळते. करण.
अगदी सुशांत, आगामी काळात या संदर्भात काय घडामोडी घडतात, त्याच्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती काय परिणाम होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.